नमस्कार, Dhuri's Creationsमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आज मी मालवणी डिश बनवत आहे, आंब्याचं रायतं. त्यासाठी रायवळ आंबे घेतलेले आहेत. हे आडीतले आंबे आहेत, ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता देठ काढून त्याचा डिंक काढून टाकूया आणि असा प्रेस करून रस काढूया. अशा प्रकारे रस काढून घेऊया. रायत्यासाठी मिरची पूड, थोडंसं खोबरं, जिरं, हळद मिक्सरला बारीक करून घेऊया. आता कढईत फोडणीसाठी तेल घेऊन त्यात राई, कढीपत्ता, हिंग घालून त्यावर वाटण घालूया आणि त्यात आंबे घालूया. आंबे शिजले की त्यात चवीप्रमाणे गूळ आणि मीठ घालून छान उकळी आणूया. आपला रायता तयार आहे. हे आंबट गोड आणि तिखट रायतं चवीला खूप छान लागतं. अशा प्रकारे तुम्ही पण बनवून बघा आणि रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.